Drink coffee every morning. तर काय येईल इथं? आय आलेला आहे, त्यामुळे ड्रिंकला ड्रिंक येईल. We blank go to college. We आलेला आहे तर काय येईल? We go to college. You read newspaper. You आलेला आहे, काय येईल? आपला नियमच आहे, I, we, you, दे असेल तर क्रियापदामध्ये बदल होणार नाही, क्रियापदाचं मूळ रूप राहील. मग यू असेल तर रीडला रीडच राहील, बदल होईल का? नाही. You read newspaper. Gopal तृतीय पुरुषी एक वचन आहे, तर मग काय लागेल? ड्रिंकचं काय होईल? Drinks water. C, C आलेला आहे, सी ही सी it असेल तर क्रियापदाला एस किंवा ES लागेल आणि शेवटी CH आलेला आहे, त्यामुळे इथं काय झाला? Watches TV every day. He, he काय येईल बघा, वॉशेस. SH आलेला आहे, SH आलेला असेल व्हर्बला तर ES लागतो. He washes his clothes. She बघा ब्रश, SH आलेला आहे तर काय? She brushes, BRUSHES, she brushes her teeth. It, it काय येईल आता बघा, ही सी इटमध्ये काय येते? क्रियापदाला एस किंवा ES लागतो, हा आपला नियम आहे. इट आहे तर मग हेल्प आहे तर काय होईल? Helps, it helps us. Birds अनेक वचन आहे, अनेक वचन असेल तर काय येईल? क्रियापद ॲज it is राहील, क्रियापदामध्ये बदल होणार नाही. Birds fly in the sky. They काय येईल? अनेक वचन आहे, ईट क्रियापद जशाला तसं आहे, They eat bananas. Teacher तृतीय पुरुषी एक वचन नाम आहे तर काय येईल? ES लागेल. Teacher teaches, teacher teaches math to us. आणि बघा द सन आहे, थर्ड पर्सन सिंग्युलर असेल तर एस किंवा ES लागते, म्हणजे sun rises in the east. मग.